sajag nagrik Times च्या बातम्या व ऑफरची माहिती मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
Lohia nagar सर्वे नंबर एकशे साठ, एकशे एकसष्ट, एकशे बासष्ट या ठिकाणी जी स्कीम चालू आहे दोन्ही ती, त्या ठिकाणी बेकायदेशीरपणे shauchalay आणि समाज मंदिर पाडलं गेलं होतं. महानगरपालिकेच्या मालकीची तीस फुटी डीपी रस्ता त्या ठिकाणी आहे. आपल्या मालकीचा shauchalay त्या ठिकाणी समाज मंदिर असे एकूण मिळून जवळ बावीस ते तेवीस गुंठ जागा त्या पूर्ण क्षेत्रामधले त्यांनी परस्पर त्या ठिकाणी घेऊन तो प्रपोजल मंजूर केला आणि ते काम चालू आहे. महानगरपालिकेचा कुठलेही एनओसी नाही. आम्ही तुम्हाला पत्रव्यवहार केला साहेब, पण आपल्याकडून निदान तेवढी कर्टसी तरी दाखवली पाहिजे होती की एस आर ला पत्र पाठवायचं की महानगरपालिकेच्या मालकीच्या जागेचं त्या ठिकाणी तुम्ही परस्पर कसा काय त्या ठिकाणी प्रस्ताव मंजूर केला. आपण पत्र पाठवले का साहेब? थोडीशी याची माहिती द्या ना. जवळजवळ चार ते पाच वेळा आम्ही पत्रव्यवहार केला. Lohia nagar कृती समितीच्या माध्यमातून आपला पत्रव्यवहार झाले की महानगरपालिकेच्या मालकीची जागा आहे, ज्या पद्धतीने पाडण्यात आलं आपण सांगितलं की एफ I दाखल केला, पुढची कारवाई काय केली, थोडासा खुलासा करा ना साहेब.
माननीय महापौर, अ, महिला बालकल्याणला जेव्हा कोणताही टॉयलेट पाडण्याचा ठराव येतो तेव्हा आम्ही रितसर अभिप्राय मागूनच कुठलंही टॉयलेट पाडतो आणि जर वॉर्ड ऑफिसमधून जर पॉझिटिव्ह रिप्लाय आला असेल तर त्यांनीच एफ आर आय करण्यात, म्हणजे मला वाटतं की आयुक्तांनी वॉर्ड ऑफिसच्या आमच्या उपायुक्तांची त्यांची चौकशी करावी की त्यांनीच एफ आर आय कशी नोंदवली त्याच्या विरुद्ध.
माननीय महापौर, महिला बालकल्याणनी पूर्ण माहिती घेऊन अभिप्राय घेऊन निर्णय दिला, परंतु जर विकसकांनी रातोरात घाई गडबड करून जर ते पाडण्याची गडबड केली असेल आणि नियमबाह्यप्रमाणे काम केलं असेल ते चुकीचं आहे माननीय महापौर.